वास्तु विजिट का फी वेस्ट हो जाएगा? नहीं होगा. मतलब मुझे सौ टका पता है कि मैं जो आऊँगी वो वास्तु रिजेक्ट ही करूंगी, वो आपके फल में नहीं होगी. आपल्या खरंच कुंडलीत आहे ना सौभाग्य असायला लागतं की आपली वास्तू व्हावी.
हो हो करेक्ट.
माझ्याकडे यायच्या आधी त्यांनी वास्तू बुक केली होती एका ठिकाणी भांडूपला आणि अं, त्यांची वास्तूचे पैसे सगळे अडकले होते आणि ऑलमोस्ट त्यांनी सेवन्टी पर्सेंट पेमेंट केलं होतं.
ओके.
आणि मग त्यांना कोणीतरी माझंच नाव सजेस्ट केलं. मग माझ्याकडे ते आले तर त्यांनी मला सांगितलं की मॅडम, मेरा ऐसा ऐसा हुआ है, मैं अभी कोई रिस्क ले ले नहीं सकता, इच्छा भी नहीं है.
हं, हं, हं.
तर मग मी त्यांना सांगितलं की मी कुंडली वास्तू करते, तुम्ही मला पहिले तुमची कुंडली पाठवा. मग मी दोघांची कुंडली चेक केली, सगळं केलं आणि मग मी कन्सल्टिंग ठेवलं पहिलं. नॉर्मली मी वास्तू व्हिजिट केल्यावर ठेवते, पण यांचं मी पहिलं ठेवलं. तर मी त्यांना म्हटलं की आपण एक असं काम करूया, मार्च आहे, आपण आत्ता नको बघूया वास्तू, तुम्ही सप्टेंबर नंतर बघा, चांगले योग आहेत.
हं, हं.
ते खूप अ, म्हणजे एग्रेसिव्ह होते, एक एक इमोशनल हे असतं.
हां, हां.
तो म्हणाले, नहीं नहीं मैडम, आप मैडम अभी आओ. म्हटलं, देखिए, आप वास्तु विजिट का फी वेस्ट हो जाएगा? नहीं होगा.
करेक्ट.
मतलब मुझे सौ टका पता है कि मैं जो आऊँगी वो वास्तु रिजेक्ट ही करूंगी, वो आपके फल में नहीं होगी. नहीं नहीं मैडम, एक बार आप आके जाइए ना, मुझे चलेगा. म्हटलं ठीक आहे. मग मी गेली, वास्तू केली. मग मी त्यांना आधी उपाय सांगितले, कारण मला माहिती होतं की ज्या वास्तू जाणार तिथे निगेटिव्ह ऊर्जा असणार. मी त्यांना सांगितलं, येताना तुमच्या खिशात मीठ घेऊन यायचं आणि मग जाताना मी सांगेल काय काय करायचं. ते केलं, सगळं झालं आणि म्हटलं आता आपण निघूया. दहा मिनिटात वास्तू झाली माझी. नॉर्मली मला वास्तूला दीड पावणे दोन तास लागतात.
ओके.
ते पण एकदम आश्चर्यचकित झाले की मॅडम, तुम्ही आधी सांगितलं होतं, कसं काय? त्यांना सांगितलं की तुमच्या कुंडलीमध्ये ना सप्टेंबर नंतर योग आहेत, तुम्ही तेव्हा बघा, तुमची वास्तू होणार. खूप इमोशनल झाले होते ते. मला म्हणाले, मॅडम, मेरे पापा गुजर गए, उनकी बहुत इच्छा थी कि उनको खुद का घर देखना था, तो मेरे लिए था कि मैं लूँ. मतलब होगा, आपके पापा का ऐसा कुछ पुण्य अर्जित हुआ है जिसका फल आपको मिलेगा कि आपकी वास्तु होगी. आपके पापा के शायद कुंडली में वो सौभाग्य नहीं था, पण आपकी होगी. आणि हे खरंच खरं आहे की आपल्या खरंच कुंडलीत आहे ना सौभाग्य असायला लागतं की आपली वास्तू व्हावी.
हो हो करेक्ट.
म्हणजे बऱ्याच जणांकडे पैसे आहेत, काही जण असा विचार करतात की अरे, मैं तो रेंट भर के रह लूंगा.
हो.
त्यांना ते वास्तूचं ते सुख मिळतं, पण स्वतःची वास्तू असण्याचं सुख कदाचित ते नाही घेऊ शकणार किंवा त्यांचा फिरतीचा जॉब, खूप कारणं असू शकतात, पण ते नाही होत.
करेक्ट. हं.